मल्टीपर्पज शाळेच्या परिसरात आत्महत्या करण्यासाठी झाडावर चढलेला व्यक्ती खाली पडला. अग्निशमन दलाच्या जवानांनी झाडावर पडलेल्या व्यक्तीला झेललं, मात्र व्यक्ती झाला जखमी. शिवकुमार मिरावे असं त्या व्यक्तीचं नाव. जालन्यात आत्महत्या करण्यासाठी पिंपळाच्या झाडावर चढलेला व्यक्ती खाली पडल्याची घटना घडली आहे. शिवकुमार मिरावे असं त्या व्यक्तीचं नाव असल्याची माहिती कळत असून तो उत्तर प्रदेश येथील रहिवासी आहे. जालन्यात एका कंपनीत तो कामाला असून मालकानं त्याला काढून टाकल्यानं तो शहरातील मल्टीपर्पज शाळेच्या परिसरामध्ये आज दिनांक अठरा रविवारी रोजी फिरत होता. काही नागरिकांनी त्याला चोर समजून त्याचा पाठलाग केला असता तो घाबरून शाळेच्या आवारात असलेल्या पिंपळाच्या झाडावर चढला. याची माहिती कळताच कदीम जालना पोलिसांसह अग्निशमन दलाचे जवान तेथे महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तीन तासापासून या व्यक्तीला खाली उतरण्याचे प्रयत्न सुरू होते, मात्र त्यानंतर तो साडेबारा वाजेच्या दरम्यान खाली पडला. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी व नागरिकांनी त्याला झेललं, मात्र तो जखमी झाला असून त्याला जिल्हा घाटी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आलं. दरम्यान कदीम जालना पोलीस पुढील तपास करत आहे.
अरे नाजिम, हाँ, मेरे को ऊपर चढ़ते हुए विजुअल लो उसका.
मैं
हाँ, कब आए Jalna में?
मैं Jalna में Jalna में मैं सात तारीख को आया था.
हाँ, सात तारीख को.
हाँ,
कहाँ से आए तुम? तेरा गाँव कौन सा है?
करंदा बैरा, एम पी.
एम पी में.
हाँ.
अच्छा, तेरा नाम, पूरा नाम क्या है?
शिव कुमार मेरा भी.
शिव कुमार मेरा भी.
मेरा भी.
तो क्या, क्या का, काम को कहाँ था यहाँ?
मैं
हाँ, यहाँ पे कब आए? काम को कब आए?
काम को चौदह तारीख को काम नहीं नहीं आए हम लोग, इधर पहुंचे हम लोग.
हाँ, हाँ, अच्छा,
हाँ, पंद्रह तारीख को.
हम्म, का काम कर तूने?
मला कशाला अटकवायला भाऊ, समजा ना मला तू.
काम का करा?